नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अतिशय खुश खबर, आनंदाची बातमी आहे मित्रांनो. आज राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला. कशा प्रकारे पगारवाढ असणार आहे आणि त्याचबरोबर प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक आणि प्राध्यापकांना सुद्धा सातवा वेतन आयोग लागू करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, कशा प्रकारची सविस्तर बातमी आहे याविषयी आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. मागील व्हिडिओप्रमाणे यासुद्धा व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, कशा प्रकारे आहे आजची बातमी जाणून घेऊया.
Total support या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कशा प्रकारे पगारवाढ असणार आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला कळेल. राज्य सरकारने आचारसंहितेपूर्वी निर्णयाचा धडाका सुरू केला आहे. आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत बावीस मोठ्या निर्णयांना मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये शिक्षकांच्या आणि प्राध्यापकांच्या सातव्या वेतन आयोगाला मिळालेली मंजुरी हा सर्वात मोठा निर्णय ठरला. राज्यातील सुमारे एक लाख सात हजार शाळांमधील सुमारे पाच लाख शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. याशिवाय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव देण्याचा निर्णयाला देखील मंजुरी देण्यात आली आहे. नंतर प्राथमिक शाळा बघा. मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर राज्यातील एक लाख सात हजार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वीस ते बावीस टक्के पगारवाढ मिळणार आहे. प्राथमिक शाळेतील शिक्षकांना सध्या पंचवीस ते तीस हजार पगार आहे, तो सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर बत्तीस ते सदोतीस हजार होणार आहे. तर मुख्याध्यापकांना पन्नास ते साठ हजार पगार आहे, तो सातवा वेतन आयोगानंतर पासष्ट ते सत्तर हजार होणार आहे. नंतर माध्यमिक शाळा बघा. माध्यमिक शाळेतील शिक्षकांना सध्या पस्तीस ते चाळीस हजार पगार आहे, तो सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर बेचाळीस ते सत्तेचाळीस हजार होणार आहे. तर मुख्याध्यापकांना सत्तर ते ऐंशी हजार पगार आहे, तो सातवा वेतन आयोगानंतर चौऱ्याऐंशी ते पंच्याण्णव हजार एवढा वाढणार आहे. त्यानंतर प्राध्यापकांनाही सातवा वेतन आयोग लागू करण्यात आलेला आहे. बघा, उच्च शिक्षण विभागांतर्गत येणाऱ्या विविध शिक्षण संस्थांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग तसेच विद्यापीठ अनुदान आयोगाच्या सुधारित शैक्षणिक अर्हता लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्याचबरोबर उच्च शिक्षण विभागांतर्गत राज्यातील अकृषी विद्यापीठे, विधी विद्यापीठे, संलग्नित अशासकीय अनुदानित महाविद्यालये, शासकीय महाविद्यालये, विज्ञान संस्था, अनुदानित अभिमत विद्यापीठे, पुणे येथील गोखले राज्यशास्त्र व अर्थशास्त्र संस्था, डेक्कन कॉलेज पदव्युत्तर व संशोधन संस्था, टिळक महाराष्ट्र विद्यापीठातील शिक्षक व शिक्षक समकक्ष संवर्गांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी तसेच विद्यापीठ अनुदान आयोगाच्या सुधारित शैक्षणिक पात्रता अर्हता लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे.
सातवा वेतन आयोग लागू केल्यामुळे अकृषी विद्यापीठे व संलग्नित अशासकीय अनुदानित महाविद्यालयातील सुमारे सव्वीस हजार सातशे एक्केचाळीस शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे. वेतन आयोगातील तरतुदी एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू केल्याने एकतीस मार्च दोन हजार एकोणीसपर्यंत दोन हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी सत्तेचाळीस लाख एवढा वाढीव खर्च येणार असून त्यामध्ये राज्य शासनाचा पन्नास टक्के हिस्सा व केंद्र शासनाचा पन्नास टक्के हिस्सा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची बातमी आज आलेली आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा आणि अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.